अदानी ग्रुपचे अध्यक्ष गौतम अदानी यांनी ओडिशाच्या पुरी इथे सहकुटुंब भगवान जगन्नाथ रथयात्रेत सहभाग नोंदवला. यावेळी त्यांच्या हस्ते भगवान जगन्नाथ, बलभद्र आणि सुभद्रा यांना प्रार्थना आणि रथपूजन करण्यात आलं. तसंच अदानी ग्रुपनं यात्रेदरम्यान भक्तांसाठी प्रसाद सेवा सुरू केली आहे. यावेळी स्वच्छ आणि पौष्टिक अन्न वाटप करण्यात येत आहे. गौतम अदानी यांनी या सेवेला भक्ती आणि समर्पणाचं प्रतीक असल्याचं म्हटलंय. तर देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी भगवान जगन्नाथाच्या चरणी प्रार्थना केली असल्याचं देखील अदानी यांनी म्हटलंय. नीता अंबानी आणि विकास खन्ना यांच्याकडून NMACC India वीकेंडसाठी खास पाककृतीचा देखावा तयार करण्यात आलाय. या विशेष वीकेंडसाठी भारतीय खाद्य संस्कृतीचं सौंदर्य आणि वैविध्य दर्शवणारे पदार्थ निवडण्यात आलेत. यामुळे NMACC मध्ये येणाऱ्या पाहुण्यांना केवळ कला आणि संस्कृतीचा नव्हे तर भारताच्या समृद्ध खाद्य परंपरेचाही अनुभव घेता येणार आहे. या पाककृती अनुभवामुळे कार्यक्रमाला एक वेगळीच उंची प्राप्त झाली आहे. जम्मू काश्मीरचे उपराज्यपाल मनोज सिन्हा यांनी श्रीनगरमधील SKICC इथे श्री अमरनाथजी यात्रेच्या सुरळीत आयोजनासंदर्भात संवाद साधलाय. या बैठकीत यात्रेच्या यशस्वीततेसाठी विविध पैलूंवर चर्चा करण्यात आली आहे. या बैठकीत यात्रेच्या यशस्वीतेसाठी विविध पैलूंवर चर्चा करून त्यांनी मुख्यमंत्री अमर अब्दुल्ला आणि मुख्य सचिव अटल डुल्लू यावेळी देखील उपस्थित होते. यात्रेदरम्यान येणाऱ्या संभाव्य अडचणी, सुरक्षा व्यवस्था, भाविकांसाठी सोयी सुविधा आणि स्थानिक प्रशासनाच्या भूमिका यावर विचारमंथन केलं. गाझियाबादमध्ये पिण्याच्या पाण्यावरून महिलांमध्ये हाणामारी झाली आहे. अनेक वर्षांपासून पाण्याची तीव्र टंचाई होती, त्यामुळे पाण्यासाठी या भागात अनेक वर्षांपासून संघर्ष सुरू आहे. सार्वजनिक नळावर पाणी भरण्यासाठी प्रचंड गर्दी झाली होती. पाणी भरण्यासाठी घाई सुरू असताना महिलांमध्ये वाद झाला. हा वाद विकोपाला गेला आणि महिलांमध्ये मारामारी सुरू झाली. या घटनेमुळे स्थानिक प्रशासनाच्या पाणी पुरवठा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. अनेक वर्षांपासून पाण्यासाठी असाच संघर्ष सुरू असल्यानं प्रशासनाने लक्ष देण्याची मागणी केली जाते. कोलकाताच्या लॉ कॉलेजमध्ये सामूहिक बलात्कार प्रकरणी वैद्यकीय चाचणीचा अहवाल आता समोर आलाय. पीडितेच्या वैद्यकीय अहवालात बलात्कार झाल्याचं उघड झालंय. पोलिसांच्या अहवालानुसार पीडितेच्या शरीरावर मारहाणीच्या खुणा आहेत. या प्रकरणी त्यांनी 25 जून रोजी महाविद्यालयाच्या तळमजल्यावरील गार्ड रूममध्ये ही घटना घडली होती. मनोजित मिश्रा हा मुख्य आरोपी असून तो याच महाविद्यालयाचा माजी विद्यार्थी आहे. इतर दोघे देखील याच विद्यालयातील विद्यार्थी असल्याची माहिती समोर आली आहे. भारतात बालकांच्या मृत्यूदरात घट झाली आहे. 5 वर्षांखालील बालकांच्या मृत्यूदरात घट झाल्याची माहिती समोर आली आहे. संयुक्त राष्ट्र बाल मृत्यू दर अहवालात ही माहिती देण्यात आली आहे. आरोग्य सेवांमध्ये सुधारणा, रुग्णालयांमध्ये प्रसूतींची वाढती संख्या, नवजात बालकांसाठी विशेष सुविधांचा विकास, लसीकरणातील सुधारणांनी मृत्यूदर कमी करण्यास मदत झाली आहे. देशात अनेक राज्यात विशेष नवजात देखभाल युनिट्स लावण्यात आलेत. NHM आणि पोषण अभियान यासारख्या कार्यक्रमांनी कुपोषण कमी करण्यात आणि आरोग्य सेवांना बळकटी देण्यात मदत झाली आहे.
भारत सरकारकडून 1989च्या पंजाब केडरचे IPS अधिकारी पराग जैन यांची नवीन रॉ प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. ते रवी सिन्हा यांच्याकडील पदभार स्वीकारणार आहेत. रवी सिन्हा यांचा कार्यकाळ 30 जून 2025 रोजी संपतोय. जैन 1 जुलै 2025 पासून 2 वर्षांच्या निश्चित कालावधीसाठी पदभार सांभाळणार आहेत. ऑपरेशन सिंदूर दरम्यान इंटेलिजन्स जबाबदारी सांभाळलेल्या IPS Parag Jain यांच्यावर भारतीय गुप्तचर यंत्रणा रॉची आता कमान सोपवली जाणार आहे. दिल्लीत 26 ऑगस्टला मोहन भागवत यांच्या 3 दिवसांच्या व्याख्यानमालेनं RSSच्या शताब्दी वर्षाला सुरुवात होणार आहे. यानंतर सरसंघचालक मोहन भागवत मुंबई, बंगळुरू आणि कलकत्ता इथं व्याख्यान करणार आहेत. तर देशभरात RSSच्या शताब्दी वर्षाच्या निमित्तानं RSS शेकडो हिंदू परिषदा आणि सामुदायिक बैठका घेणार आहे. तसंच 2 ऑक्टोबरला विजयादशमीच्या दिवशी अखिल भारतीय कार्यक्रमाचं नियोजन देखील करण्यात येणार आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी पुन्हा एक धक्कादायक विधान केलंय. राष्ट्राध्यक्ष होणं ही काही सोपी गोष्ट नाही, ती कोणत्याही धोकादायक नोकरीपेक्षा कमी नाही असं ट्रम्प यांनी म्हटलंय. तर राष्ट्राध्यक्षावर नेहमीच संकट उभं राहतं, धमक्या येतात असं एका पत्रकार परिषदेत त्यांनी म्हटलंय. ही पत्रकार परिषद अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयाच्या एका निर्णयानंतर घेण्यात आली होती आणि या निर्णयामुळे ट्रम्प यांनी काही मोठे धोरणात्मक निर्णय घेण्यासाठी मोकळीक मिळाली आहे. त्यांच्या वक्तव्यामुळे राजकारणात पुन्हा एकदा खळबळ माजली आहे. अमेरिकेचे उपराष्ट्रपती JD Vance यांच्या पत्नी उषा व्हॅन्स यांनी अलीकडेच दिलेल्या मुलाखतीत एक खास गोष्ट शेअर केली आहे. माझ्या पतीची उपराष्ट्रपती म्हणून निवड होणार आहे ही बातमी मला फक्त 5 मिनिटाआधीच कळली असं त्यांनी सांगितलंय. मला जेव्हा ही गोष्ट कळली तेव्हा अंगावर शहारा आला असं त्यांनी म्हटलं. काहीच तयारी न करता त्या प्रवासात सामील झाल्या. हे 4 वर्ष टिकले तर छान, नाही टिकले तरी चालेल, पण मी फक्त या प्रवासाचा भाग आहे असं देखील त्यांनी आवर्जून सांगितलं. मी एकदम साधी आहे, रोज कॉफी पिते, घरकाम करते आणि आता अचानक देशाची सेकंड लेडी झाल्यानं जबाबदारी वाढल्याचं देखील उषा व्हॅन्स यांनी म्हटलंय. इराण इस्रायलमधून आतापर्यंत 4400 भारतीय नागरिक सुखरूप परत आणल्याची माहिती भारतीय परराष्ट्र मंत्रालयाने दिली आहे. इराणमधून बाहेर काढण्यात आलेल्या 173 भारतीयांचा एक नवीन गट अर्मेनियाची राजधानी येरेवानहून नवी दिल्लीत पोहोचलाय. इराण आणि इस्रायलमधील वाढत्या संघर्षामुळे तिथे अडकलेल्या भारतीयांना परत आणण्यासाठी 18 जूनपासून ऑपरेशन सिंधू सुरू करण्यात आलं होतं. या मोहिमेअंतर्गत आतापर्यंत 19 विशेष विमानांनी 4400हून अधिक भारतीय नागरिक सुखरूप मायदेशी परतले. ऑपरेशन सिंधूमुळे अनेक कुटुंबांना मोठा दिलासा मिळालाय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी कॅनडासोबतची व्यापार चर्चा थांबवली आहे. ट्रम्प यांच्या निर्णयावर कॅनडाकडून मात्र तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. ट्रम्प यांनी कॅनडा आणि मेक्सिकोमधून येणाऱ्या वस्तूंवर 25% टॅरिफ जाहीर केलं असून कॅनडाच्या तेल, वीज आणि गॅससारख्या ऊर्जा उत्पादनांवर देखील 10% शुल्क लावलंय.
दरम्यान कॅनडानेही याला प्रत्युत्तर देत अमेरिकन वस्तूंवर 25% टॅरिफ लावलंय. दरम्यान अमेरिकन कंपन्यांवर डिजिटल कर लावून अन्याय केल्याची टीका ट्रम्प यांनी केली आहे. त्यामुळे त्यांनी कॅनडासोबतचे सर्व व्यापार चर्चा थांबवण्याची घोषणा केली आहे. अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयानं जन्मसिद्ध नागरिकत्वासंबंधीचे राष्ट्रपतींचे अधिकार थांबवण्यावर मर्यादा घातली आहे, ज्यावर राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी जोरदार प्रतिक्रिया दिली आहे. गेल्या तासाभरात जे घडलं ते विलक्षण होतं. देशभरात लोक आनंदी आहेत. काही डाव्या विचारसरणीचे न्यायाधीश राष्ट्रपतींच्या अधिकारांवर मर्यादा आणून लोकांना निवडून दिलेल्या धोरणांवर अडथळा आणतायत. हे लोकशाहीसाठी खूपच धोकादायक असल्याचं ट्रम्प यांनी म्हटलंय. तर ट्रम्प यांनी या निर्णयाचं स्वागत करत न्यायालयाचे आभारही मानलेत. पाकिस्तानच्या खैबर पख्तूनख्वा प्रांतात मोठी दुर्घटना घडली आहे. स्वात नदीला अचानक पूर आला आणि नदी किनारी बसलेल्या दोन कुटुंबामधील तब्बल 18 पर्यटक पाण्यात वाहून गेले. ही घटना फिजागत या भागात घडली आहे. काही जण नदीकाठी चहा नाश्ता करत होते, तेवढ्यात पाण्याची पातळी अचानक वाढली आणि लोकांना सावरण्याची संधीही मिळाली नाही. सध्या 7 जणांचे मृतदेह सापडले असून उर्वरित पर्यटकांना शोधण्याचं काम सुरू आहे. ही घटना अत्यंत धक्कादायक असून प्रशासन आणि बचाव पथकं घटनास्थळी मदत कार्य करतायत. साऊथ वेस्ट व्हर्जिनियामधील एका ग्रामीण महामार्गावर शुक्रवारी पहाटे जोरदार पावसामुळे दरड कोसळल्याची घटना घडली आहे. त्यामुळे उत्तरेकडील रस्त्यावर पूर आला आणि मोठी वाहतूक कोंडी झाली आहे. वेस्ट व्हर्जिनिया टर्नपाईकवरील तब्बल 19 किलोमीटर लांब गाड्यांची रांग लागली होती. लोकांना रात्रभर आपल्या गाड्यांमध्येच थांबावं लागलं, कारण दुसरा कुठलाच पर्यायी मार्ग नव्हता. शुक्रवारी सकाळी एक रस्ता उघडण्यात आलाय, पण तरीही वाहतूक कोंडी होत होती. त्यामुळे वाहन चालकांची खूपच अडचण झाली, अशी माहिती पार्कवेज प्राधिकरणाचे अधिकारी चक स्मिथ यांनी दिली आहे. थायलंडची राजधानी बँकॉकमध्ये मोठ्या संख्येनं लोक रस्त्यावर उतरले. त्यांनी पंतप्रधान पेंटागटार्न शिनावात्रा यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. कंबोडियाचे माजी पंतप्रधान हुन सेन यांच्याशी त्यांनी गुप्तपणे फोनवर संवाद साधला. 28 मेला सीमावादात एका कंबोडियन सैनिकाचा मृत्यू झाला आणि या कॉलमध्ये पेंटोगटार्न यांनी स्थानिक सैन्य कमांडरबद्दल केलेली टिप्पणी आणि हुन सेन यांना शांत करण्याचा प्रयत्न केल्यानं नागरिकांमध्ये रोष आहे. पेंटोगटार्न यांचं नेतृत्व कमकुवत असून ते देशाचं रक्षण करू शकत नाहीत, असे आंदोलकांनी म्हटलंय. सॅन फ्रान्सिस्कोमध्ये प्राईड वीकेंड सुरू झालाय. हजारो लोक ट्रान्स मार्चसाठी रस्त्यावर उतरले. ट्रम्प प्रशासनानं ट्रान्सजेंडर व्यक्तींचे हक्क कमी करण्याचा निर्णय घेतलाय. लहान मुलांवर जेंडर केअरवर बंदी घालणे, DEI कार्यक्रम हटवणे, महिला खेळातील संरक्षण काढून टाकणे आणि सैन्यात ट्रान्स लोकांना पुन्हा बंदी घालणे असे काही निर्बंध ट्रम्प यांनी लादलेत. राजकीय हेतून हे निर्णय घेतले गेल्याचं काहींनी म्हटलंय. हे निर्णय म्हणजे ट्रान्स लोकांची ओळख पुसण्याचा प्रयत्न असल्याचं देखील त्यांनी म्हटलंय. काही रुग्णालयांनी ट्रान्स तरुणांवरील शस्त्रक्रिया थांबवल्यानं चिंता आणखी वाढली आहे.
लंडनच्या वेस्ट एंडमधील रस्त्यांवर शुक्रवारी एक वेगळंच दृश्य पाहायला मिळालं. मोठाले कार्डबोर्डचे जंगली प्राण्यांचे पुतळे रस्त्यावर दिसले. हे एक the hertz या नावाचं खास कला प्रदर्शन आहे, जे हवामान बदलामुळे स्थलांतरित झालेल्या प्राण्यांविषयी जागरूकता वाढवत आहे. या पुतळ्यांसोबत मटिल्डा म्युझिकल आणि रॉयल ऑपेरा हाऊसचे कलाकार देखील सहभागी झालेत. शेवटी हे पुतळे समरसेट हाऊसपर्यंत नेण्यात आले. हा प्रकल्प कॉंगोमधून सुरू झाला असून आता जगभर फिरतोय. पुतळ्यांमध्ये गोरिला, हत्ती, पॅन्थर आणि स्थानिक प्राण्यांचा समावेश आहे. पुढचा थांबा मँचेस्टर आणि नंतर डेन्मार्क, स्वीडन, नॉर्वे असा असणार आहे. फिलिपाईन्सच्या मिंडानाओ या आयलँडवर आज पहाटे जोरदार भूकंप झालाय. भूकंपाची तीव्रता 6 रिश्टर स्केल इतकी होती. सुदैवाने या भूकंपामुळे आतापर्यंत कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. मालमत्तेचं नुकसान झाल्याचं देखील काही समोर आलं नाहीये. भूकंपाचा तीव्र धक्का बसल्यानं लोक घाबरून घराबाहेर पळाले. प्रशासनानं नागरिकांना सतर्क राहण्याचा मात्र सल्ला दिलाय. रिंग ऑफ फायर या भागात राहणाऱ्यांना नेहमीच भूकंपाचे धक्के जाणवत असतात. स्थानिक प्रशासन आणि आपत्ती व्यवस्थापन संस्था सतत या परिस्थितीवर नजर ठेवून असून आवश्यक ती खबरदारी घेतली जाते. जगप्रसिद्ध फुटबॉल स्टार ख्रिस्तियानो रोनाल्डोनं सौदी अरेबियाच्या अल नासर क्लबसोबतचा आपला करार 2027 पर्यंत वाढवलाय. त्यामुळे रोनाल्डो आता वर्षाला तब्बल 2000 कोटी कमवणार आहे. ह्या 2 वर्षाच्या करारात रोनाल्डोला प्रचंड फायदे मिळणार आहेत. सायनिंग बोनस, प्रायव्हेट जेटचा खर्च, प्रत्येक गोल आणि असिस्टसाठी बोनस आणि सगळ्यात खास म्हणजे क्लबच्या 15% मालकीचा हिस्सा रोनाल्डोला मिळणार आहे. त्याने जर सौदी लीग किंवा एशियन चॅम्पियन्स लीग जिंकल्या तर त्याचे बोनस देखील ठरलेले आहेत. या करारामुळे रोनाल्डो आता जगातील सर्वात महागडा फुटबॉलपटू बनलाय. व्हेनिसमधील सॅन जॉर्जिया बेटावर बिलियनर जेफ बेझोस आणि लॉरेन सांचेज यांचा शाही लग्न सोहळा पार पडलाय. या शाही लग्न सोहळ्यात Oprah Winfrey, Kim Kardashian, Ivanka Trump, Bill Gates, Leonardo DiCaprio यासारख्या दिग्गज मंडळींनी हजेरी लावली. यावेळी समारंभ आटपून वॉटर टॅक्सीमध्ये बसताना फॅशन डिझायनर टॉमी हिलफिगर थोडक्यात पडता पडता वाचले. या लग्नामुळे व्हेनिस शहराला आर्थिक आणि प्रतिष्ठेचा मोठा फायदा होणार आहे. जेफ बेझोस यांच्या लग्नामुळे शहराला सुमारे 47 ते 56 दशलक्ष डॉलर्सचा आर्थिक फायदा होऊ शकतो, अशी आशा व्हेनेटाचे गव्हर्नर लुका झाया यांनी व्यक्त केली आहे. खगोलप्रेमींना पुढील काही महिन्यात शनी ग्रहावर एक अनोखी घटना पाहायला मिळणार आहे. शनीचा सर्वात मोठा चंद्र टायटनची सावली शनीच्या पृष्ठभागावर पडणार आहे. हे दृश्य अगदी सूर्यग्रहणासारखंच दिसेल. ही दुर्मिळ घटना पुन्हा थेट 2040 मध्ये दिसणार आहे. शनी आणि पृथ्वी सध्या एका सरळ रेषेत असल्यामुळे ही घटना तयार होतीये. टायटन दर 16 दिवसांनी शनीभोवती फेरी मारतो, त्यामुळे आता अजून 7 वेळा ही दृश्य दिसणार आहेत. मात्र हे दृश्य पाहण्यासाठी तुम्हाला 200x zoom असलेली चांगली दुर्बीण लागेल तरच हे दिसू शकेल.
न्यूयॉर्कमध्ये गुगलने नुकतंच तुषार 3P नावाचं नवीन on device AI model launch केलंय. हे मॉडेल खास कमी मेमरी असलेल्या फोन आणि डिव्हाइससाठी तयार करण्यात आलंय, जे इंटरनेटशिवाय आवाज, फोटो, व्हिडिओ आणि मजकुरावर काम करू शकतं. याची खास गोष्ट म्हणजे हे पूर्णपणे ऑफलाईन देखील चालतं. त्यामुळे जिथे इंटरनेट नसतं तिथेही हे काम करतं. यामध्ये छोट्या छोट्या सब मॉडेल्स आहेत, जे गरजेनुसार स्केल करता येतात. हे AI इंग्रजीतून इतर भाषांमध्ये भाषांतर, व्हिडिओ प्रोसेसिंग झपाट्याने करतं आणि फोनवरच स्पीच टू टेक्स्टची देखील सुविधा देतं. कृत्रिम बुद्धिमत्ता अर्थात AIचा वापर भारतानं जागतिक पातळीवर आघाडी घेतली आहे. देशातील तब्बल 92% कर्मचारी जनरेटिव्ह AIचा वापर करत असल्याचं आता समोर आलंय. जागतिक सरासरीपेक्षा 72% जास्त भारतीय AIचा वापर करतायत. स्टर्न कन्सल्टिंग ग्रुपच्या एका नवीन अहवालातून ही माहिती समोर आली आहे. मात्र या वेगानं होणाऱ्या बदलामुळे भारतीय कर्मचाऱ्यांमध्ये नोकरी गमावण्याची भीती देखील तितकीच वाढली आहे. जागतिक स्तरावर 41% लोकांना पुढील दशकात आपली नोकरी जाण्याची चिंता आहे.